ajit pawar खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी, रांगडी भाषा, बेधडकपणे बोलणं असो वा सकाळी 6 वाजल्यापासून लावलेला कामाचा धडाका असो, ajit pawar म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नेहमी चर्चेत राहिलेले व्यक्तिमत्व. मात्र शरद पवारांशी फारकत घेतल्यानंतर दादांचा दरारा हा आधीसारखा राहिलेला नाहीये असंही म्हटलं जातंय. eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस हे सत्तेतील मुख्य व्यक्ती केंद्र असताना आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवण्यात अजित पवारांना म्हणावं तसं यश मिळालेलं नाहीये आणि त्याचा फटका जसा त्यांना लोकसभेला बसला तसाच तो विधानसभेला सुद्धा बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि तसा सर्वे सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून समोर आल्याचं बोललं जात आहे. सर्वेनुसार अजित पवार अवघ्या 23 जागा जिंकू शकतात. धक्कादायक म्हणजे अजित पवार गटातील अनेक रथी महारथींना यंदाच्या विधानसभेला पराभवाचा धक्का बसेल असेही या सर्वेतून म्हटलं जात आहे. त्यामुळे शरद पवारांना नडणाऱ्या दादा गटातील आमदारांचा बाजार खरंच उठेल का आणि त्याला कोणती कारणं कारणीभूत ठरतायत? अजित पवार हे शरद पवारांच्या ट्रॅपमध्ये अडकलेत का? त्याचाच केलेला हा आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. लोकसभेतील अपयशानंतर अजित पवार विधानसभेसाठी चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर आलेत. PR कंपनीच्या जोरावर अजित पवारांनी विधानसभेसाठी रणनीती आखली आहे. कामाचा सपाटा, नवनवीन योजना, पिंक थीमच्या माध्यमातून योजनेचा आणि स्वतःचा प्रचार अजित पवारांनी सुरूच केलाय. आणि हे करत असताना कधी कधी sharad pawar यांच्याबद्दल भावनिक बोलून मतदारांना संभ्रमात टाकण्याची खेळी सुद्धा दादांकडून सुरूच असते. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपणच आणली असा प्रचार अजित पवारांकडून करण्यात येतोय आणि या योजनेचं सगळं क्रेडिट सुद्धा लाटण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र एवढं सगळं करूनही विधानसभा निवडणुकीत दादा गटाला मोठा हादरा बसेल असं या सर्वेतून समोर आलंय. अजित पवार यांची राष्ट्रवादी congress ही महायुतीत 70 जागांसाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. मूळ राष्ट्रवादीचे 54 आमदार आहेत, त्यातील 40 आमदार सध्या अजित पवार गटात आहेत. मात्र आमच्या मूळ 54 जागा प्लस देवेंद्र भुयार, संजय शिंदे यांच्यासारख्या काही अपक्ष समर्थकांच्या जागा 2019च्या विधानसभेला जिथे ठाकरे गटाचे आमदार निवडून आलेत आणि अजित पवार गट दुसऱ्या क्रमांकावर राहिलाय अशा बाकी जागा, असं एकूण गणित काढून अजित पवार गट यंदाच्या विधानसभेसाठी 70 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. त्याचाच भाग म्हणजे 70 जागांवर पक्षाकडून सर्वे देखील करण्यात आलाय आणि या सर्वेनुसार अजित पवार गट 23 जागा जिंकण्याचा अंदाज आहे, तर 16 जागा जिंकण्यासाठी पक्षाला बरीच मेहनत करावी लागेल. याशिवाय अन्य 31 जागांसाठी परिस्थिती ही पक्षासाठी चांगलीच प्रतिकूल आहे. या 31 जागांपैकी 21 जागा जिंकण्यासाठी त्यांना भाजप आणि शिंदे गटाची गरज भासणार आहे. शिंदे गट आणि भाजपचा मतदार अजितदादांकडे वळला तरच त्यांच्या या 21 जागा निवडून येतील.
तर बाकी 10 जागांवर राष्ट्रवादीला विजय मिळवणं अशक्यच वाटतंय. याचाच अर्थ शरद पवारांची साथ सोडून 40 आमदार जरी अजित पवारांसोबत सत्तेत गेले असले तरी यातील बऱ्याच दिग्गजांना पराभवाचा सामना हा करावा लागू शकतोय. अजित पवारांचे दिग्गज आमदार संकटात येण्याचं महत्वाचं कारण म्हणजे शरद पवारांनी त्यांची केलेली कोंडी. ज्या ठिकाणी अजित पवारांचे आमदार आहेत त्या त्या मतदारसंघात शरद पवारांनी जातीने लक्ष घालून नवनवीन माणसे पेरायला आणि तयार करायला सुरुवात केली आहे. उदाहरणच द्यायचं झाल्यास कागलमध्ये hasan mushrif यांच्या जागेवर समरजित सिंह घाटगे यांना पवारांनी मैदानात उतरवलंय. वडगाव शेरीमध्ये दादा गटाच्या sunil tingre यांच्या विरोधात बापू पठारे यांना शरद पवारांनी तिकीट देण्याची शक्यता आहे. परळीत dhananjay munde यांच्या विरोधात राजेभाऊ फड, किरण लम्हाटे यांच्या विरोधात अमित भांगरे अशी नवनवीन माणसे तयार करून शरद पवारांनी दादा गटाच्या आमदारांचा टप्प्यात कार्यक्रम करण्याचा प्लॅन आखलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत इच्छुकांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. जिथे जिथे अजित पवार गटाचे आमदार आहेत त्या त्या ठिकाणी नवे नेते तयार करून विधानसभेला घड्याळ विरुद्ध तुतारी असा थेट सामना करण्याचा शरद पवारांचा प्लॅन आहे. आणि असं झाल्यास अजित पवारांच्या आमदारांचा बाजार उठल्यातच जमा असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. एकीकडे शरद पवार यांची क्रेज ही दिवसेंदिवस वाढते, तर दुसरीकडे अजित पवारांवर पक्ष फोडल्याने सुद्धा जनतेची मोठी नाराजी दिसते. याचा फटका हा अजित पवार यांच्या गटाला चांगलाच बसतोय. अजित दादा गटाचे दिग्गज पडू शकतात याचं आणखी एक कारण म्हणजे महायुतीतच दादा गटाला असलेला अंतर्गत विरोध. अजित पवार यांच्या मंत्र्यांसोबत बसलं की उलटी आल्यासारखं वाटतं असं विधान नुकतंच शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी केलं होतं. तर अजित पवारांना माझी कुठे तक्रार करायची तिकडे करू द्या, आम्हाला काहीच फरक पडत नाही असं म्हणत भाजप आमदार नितेश राणे यांनीही अजितदादांना चांगलं झिडकारलंय. आणि महत्वाची बाब म्हणजे या दोन्ही नेत्यांना गप्प बसण्याचे आदेश शिंदे आणि फडणवीसांनी दिले नाहीत, तर या उलट अजित पवारांची मते आमच्याकडे ट्रान्सफरच झाली नाहीत असं म्हणून मोठं विधान देवेंद्र फडणवीस यांनी करून खळबळ उडवून दिली आहे. महायुतीत शिंदे आणि भाजप नेत्यांमध्ये चांगला समन्वय पाहायला मिळतोय, मात्र हीच गोष्ट दादा गटाबद्दल अजिबात बघायला मिळत नाही. एक प्रकारे अजित पवार हे महायुतीसाठी ओझे बनले असल्याचं भाजप शिंदे गटाच्या नेत्यांच्या विधानातून स्पष्ट दिसतंय. तर याचा फटकाही अजित पवार यांना विधानसभेला बसेल असं बोललं जातंय. अजित पवार गटाला विधानसभेत मोठं नुकसान होईल असं देखील बोललं जातंय. याचं आणखी एक कारण म्हणजे आरक्षणाविषयी पक्षाने स्पष्ट न घेतलेली भूमिका. राज्यात एकीकडे वेगवेगळ्या समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा मोठा तापलाय. आरक्षणाच्या या लढाईत जसा मराठा आरक्षणाचा मुद्दा eknath shinde यांच्यासाठी प्लस मध्ये घेऊन जातोय, तसं ओबीसी आरक्षणावरून देवेंद्र फडणवीस यांना मोठा फायदा होतोय. मात्र आरक्षणाच्या या वादात अजित पवार हे पुरते मायनस मध्ये जात आहेत.
मराठा समाजाला आरक्षण देण्यात ajit pawar कुठेही पुढाकार घेताना दिसले नाहीतच, तर अजित पवारांनी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची साधी भेटही घेतली नाही. तसंच दादा गटाचे छगन भुजबळ मनोज जरांगे पाटलांवर जेव्हा टीका करत असतात तेव्हा त्यांना थांबवण्याचा सुद्धा विशेष प्रयत्न अजित पवारांनी केले नसल्याची भावना ही मराठा समाजाची आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा मूळ मराठा मतदार हा अजित पवारांवर चांगलाच नाराज असून तो sharad pawar गटाकडे वळतोय. लोकसभा निवडणुकीत आधीच अजित पवारांच्या वाट्याला अवघ्या 4 जागा आल्या आणि त्यातील फक्त एक जागा त्यांना जिंकता आली. 2019च्या निवडणुकीत मुलगा पार्थचा पराभव आणि त्यानंतर 2024च्या लोकसभेला पत्नी सुनेत्रा पवारांच्या पराभवानं ajit pawar आधीच घायाळ झालेत. आता विधानसभेलाही अजित पवारांचे घड्याळ फक्त 23 जागांच्या आसपासच अडकले. तर महाराष्ट्राच्या राजकारणातील ajit pawar या नावाचा दरारा, वचक आणि धाक कमी होईल हे मात्र नक्की दिसतंय. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ajit pawar गटाचे किती आमदार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जिंकून येतील? sharad pawar दादांच्या किती दिग्गजांना कात्रजचा घाट दाखवतील? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.